मंत्रिमंडळ विस्ताराबाबत पंकजा मुंडे स्पष्टच म्हणाल्या, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा संदर्भ. माजी केंद्रीय मंत्री आणि दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंती त्यानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलताना आमदार पंकजा मुंडे यांनी त्यांच्या कार्याच्या आठवणी जागवल्या. तसेच पत्रकारांशी बोलताना विविध प्रश्नांना उत्तरे देखील दिली. मुंडे साहेबांच्या माझ्या मनातील ज्या भावना आहेत त्याबाबत मी सोशल माध्यमातून व्यक्त केलं आहे. माझ्या वडिलांनी केवळ माझ्यावर नाही तर असंख्य लोकांवर प्रेम केलं, असंख्य लोकांना आधार दिला, मग असंख्य लोकांच्या जीवनात बदल घडवले. ती परंपरा चालवणं आणि ते कर्तव्य पूर्ण करणं यासाठीच मी काम करत असल्याचं पंकजा यांनी म्हटलं आहे. तसेच मंत्रिमंडळ विस्ताराबाबतही त्यांनी भाष्य केलंय. मुंडे साहेबांना जाऊन अकरा वर्ष झाली तरी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक येतात, हे भाग्य असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. दुसरीकडे राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचाली वेगानं सुरू असून मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar सध्या दिल्लीत आहेत. दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांच्या बैठका, चर्चा सुरू आहेत. त्याच अनुषंगाने मंत्रिमंडळ विस्ताराबाबत पंकजा मुंडे यांनी भाष्य केलं आहे. मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबतची ऑफिशियल तारीख माहीत नाही आणि कुणाचे नाव हेही माहीत नाही. त्याबाबत केंद्रीय नेतृत्व ठरले आणि घोषणासुद्धा करेल. मी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आत्ताच्या निवडणुकीत परिश्रम घेतले आहेत. पक्षाने सांगितलेलं काम मी केलं आहे. मोदीजींनीच मला स्टार प्रचारक केलं आहे. पक्षानं जे काम मला दिलं ते विचाराअंतीच दिलं असेल, त्याची मी पूर्तता केली. हे यश माझं नाही तर भाजप कार्यकर्त्यांचं आहे, अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाबाबत भूमिका मांडली आहे. अप्रत्यक्षपणे आपण काम केलंय, त्यामुळे आपणास मंत्रिपद नक्कीच मिळेल अशी सुप्त इच्छा त्यांच्या बोलण्यातून जाणवल्याचं दिसून आलं.
कारण त्या माझ्या वैयक्तिक भावना आहेत.
सोडा.
पण आज अ, सकाळी सकाळी एक ट्विट केलं आणि एक इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली आहे, तर ते त्या माझ्या मनातल्या भावना आहेत, अ, त्या जरूर आपण पहा. माझ्या वडिलांनी केवळ माझ्यावर नाही, असंख्य लोकांवर प्रेम केलंय, असंख्य लोकांना आधार दिलाय, असंख्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी योगदान दिलंय आणि ती परंपरा चालवणं, ते कर्तव्य पूर्ण करणं ह्याच्यासाठी मी काम करत आहे. आणि आज म्हणजे खरं तर आज खूप साधा कार्यक्रम मी जाहीर केला, पण एवढ्या संख्येने लोक आले, आमदारही आले काही आणि मोठा कार्यक्रम झाला. हे भाग्य आहे की मुंडे साहेबांच्या झाला एक अकरा वर्ष झाले तरी लोक इतका प्रेम मुंडे साहेबांवर करतात.
ताई, चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. ताईंच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा आहे.
का ता-, तारीख झाली का डिक्लेअर?
चौदा तारखेला.
आता त्याची ऑफिशियली तारीख आम्हाला माहिती नाही आणि ऑफिशियली कोणाचं नाव आहे हेही आम्हाला माहीत नाही. हे केंद्रीय नेतृत्व ठरवेल, जेव्हा ते अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हाला हे कळेल.
काही राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं, या यशासाठी तुम्ही देखील मोठे परिश्रम घेतले. जवळपास तीस पस्तीस सभा तुम्ही अ, राज्यभरात घेतल्या. अ, त्याची दखल म्हणून पक्ष मंत्रिमंडळात अ, संधी मिळाला.
मी परिश्रम तर चौदालाही घेतलेत, एकोणीसलाही घेतलेत आणि आत्ताही घेतलेत. म्हणजे आता तर मी मतदारसंघ माझा, माझ्याकडे नसतानाही मी घेतले आणि नक्कीच पक्षानेच सांगितलेलं काम आहे ते. मोदीजींनीच आम्हाला स्टार प्रचारक केलंय, मोदीजींनीच जबाबदारी दिली आहे. आमचे तिकीटही मोदीजींकडेच फायनल होतात, सगळे कोर कमिटीचे जे डिस्कशन असतात तर आमचे प्रधानमंत्री मोदीजी, आमचे नेते अमितभाई शाह, जे पी नड्डा, राज्यातील आमचे अध्यक्ष बावनकुळे, devendrafadnavis, हे सगळे आणि आमचे काही कोर कमिटीचे मेंबर हे सगळे बसूनच निर्णय घेतात. तर जेव्हा माझ्या सभा लागल्या, जेव्हा मला जे काही काम दिलं ते पक्षाने विचारांचीच दिलं असणार आहे आणि त्याची मी पूर्ती केलेली आहे. त्याच्यामध्ये आमची कठीण लढाई लढून आमची नमिताताई निवडून आली आहे, मोनिकाताई निवडून आली आहे, असंख्य म्हणजे अगदी हिकमत उढाणांपासून ते आम्ही सभा घेऊन त्याच्यामध्ये तीन चार सभा सोडल्या तर बाकी ठिकाणी यश मिळालं. ते यश माझं नाही आहे एकटीचं, ते भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे, ते सगळ्यांचं संघटित असं काम आहे, ते यश आहे असं मला वाटतं. तर त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी गेले, काम केलं, त्याचा मला आनंद आहे.
ताई.
Bureau report, S B N Marathi, Beed.